तुम्ही म्हणताय ना भावा बहिणींना, टेन्शन घेऊ नको, नाही घेत टेन्शन. तुम्ही म्हणता ना जा घरी, जाते घरी. तुम्ही म्हणताय ना आनंदी राहा, राहते आनंदी. मी तुम्हाला सांगते, टेन्शन आलं ना की माझ्या डोक्याला म्हणजे एवढं त्रास होतो, कारण की मी पहिल्यापासून प्रत्येक वेळेस एक परक्याची वागणूक मिळालेली आहे मला. तुम्ही माझ्या जाग्यावर येऊन बघा भावा बहिणींनो, जरा माझ्या जाग्यावर तुम्हाला ठेवून बघा आणि मग सांगा की होत्यात का नाही वेदना माणसाला. जर लग्न झाल्यापासून मला 2 ते 3 महिने फक्त आपलं मानून घेतलं, ती बी 2-3 महिनेच, 2-3 महिनेच आपलं मानलं, तिथून पुढं जी मला परक्याची वागणूक मिळाली ती अजूनपर्यंत 15, 16, 17 वर्ष होत आली लग्नाला, परक्याची वागणूक, माझ्या लेकरांना बी परक्याची वागणूक, मला बी परक्याची वागणूक. तरी पण मी तसंच, त्याच्यात नवऱ्याचा पण त्रास पाहिला, तरी पण तशीच मी अशीच बिगर आधारे राहत होते. कुणाला सांगणार, कोण आपला आहे तेव्हा कुणाला सांगू. आता एक मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला माझे प्रत्येक सुख दुःख सांगते मीडियाच्या माध्यमातून. पण पहिलं मी कोणाला सांगायचे, तरी पण मी आहे ना हार मानली नाही कधी, आणि अजून पण मानत नाही मी हार, हार मानत नाही अजून पण. पण आताचा माझा जरा विषय वेगळा आहे की तुम्हाला सांगते, मी सगळ्या गोष्टीला खंबीर टक्कर देऊन राहिलेली आहे आतापर्यंत. पण आता मला दवाखाना चालू येतं, गोळ्या औषधं चालू येतं, माझी तब्येत व्यवस्थित नसते. आता माझं एवढं दुखायला लागलंय, दुखतंय माझं. बसली मी एका देवळात बसली या. तसं म्हणलं तर मला घरी पण जाऊ वाटत नाही बरं का, घरी पण जाऊ वाटत नाही. पण आता तुम्ही म्हणताय ना पूनमताई घरी जा, तर जाते घरी.
टेन्शन येतंय मला, लय लय टेन्शन येतं. घरी गेल्यावर तर जास्त टेन्शन येणार आहे. त्या टेन्शनपासून मी पळते भाऊ बहिणींनो, दुसरं काय नाही. टेन्शनपासून मी लांब लांब पळायचा प्रयत्न करते. मला आहे ना टेन्शननी इतकं येडबाडून घातलंय की ते टेन्शन मला आहे ना, तरी पण मी आनंदी राहण्याचा प्रयत्न करते. किती बी माझ्या जीवनात पहिल्यापासून तुम्हाला सांगते, माझ्या जुन्या बंगल्यापासून एवढं माझ्या जीवनात टेन्शन होतं, तरी पण मी आनंदी राहूनच दिवस घालवलेला आहे. घरात अशीच अशीच रडून पडून आपली घरात बसायची, रडायची, पडायची, स्वतःला त्रास करून घ्यायची, हानी पोचवून घ्यायची, हाणून मारून स्वतःलाच घ्यायची. जेवढा होईल तेवढा त्रास स्वतःला करून घेतलाय मी. पहिल्यापासून जेवढा होईल तेवढा त्रास स्वतःला करून घेतलाय मी, जीवाला स्वतःच्या. पण भाऊ बहिणीनं मला एका गोष्टीचं वाटतं हो, मी आजपर्यंत मी माझा त्रास मी कोणाला नाही दिला, माझ्या लेकरांचा नाही, माझं मी स्वतः करून खायचा प्रयत्न केलेला आहे. पण माझ्या नशिबाला माझं स्वतःच्या कष्टाचे सुद्धा खायला अनुमती नाही. असं झालंय माझं जीवन. त्याच्यामुळं मला आहे ना म्हणजे वैताग येतो कधी कधी जीवनाचा. नको वाटतं मग जीवन मला, वैतागून जाते मी. असं वाटतं की बाबा प्रत्येक वेळेस आपल्यालाच त्रास, प्रत्येक वेळेस आपल्याला त्रास. काय आपण कोणाचं वाईट नाही केलं, काय नाही, आपलं काम भलं, आपली लेकरं भलं, आपला संसार भला. मी कधी पण तुम्हाला सांगते, कधी कोणाच्यात उठाय बसाय नसते भावा बहिणींनो, कधी कोणाच्या घरीदारी जात नाही. माझं काम भलं, माझी लेकरं भली आणि माझा संसार भला, बस एवढंच मी आतापर्यंत केलं. मी कधीच कुणाच्यात नसती. आणि मला कारण की पहिल्यापासून मला आहे ना परक्याचाच दर्जा मिळालेला आहे, परक्याचा.
त्याच्यामुळं आहे ना, तुम्हाला सांगते, माझी इच्छा पण होत नाही कोणाला बोलण्याची. मला प्रत्येक गोष्टीला असं डोळ्यात घातल्यावानी करत्यात. माझ्या पोरींना पण तसंच. माझी इच्छा होत नाही कोणाला बोलण्याची, म्हणून मी बोलत नाही कोणाला जास्त. पहिल्यापासून तुम्ही माझ्या जुन्या घरापासून बघताय, माझा संपर्क कुठं असतो का, मी कुठं फिरायला कुणाच्या ह्याच्यात संपर्कात अशी लेकरं बाळ घेऊन असते का, बघितलं असेल तुम्ही. किती बी संकट आले तरी आतापर्यंत सामना केलाय भाऊ बहिणीनं, किती बी येऊन द्या, संकटाला कधी मी माघार घेतली नाही. म्हणून तर देवाने आज मला लय पुढं घालवलंय. प्रत्येकाला प्रत्येक संकटाचा सामना केलेला आहे, प्रत्येक संकटाला तोंड दिलेलं आहे मी आतापर्यंत. मला तुम्हाला सांगते, जसं लग्न झालं ना तसं मला एक महाग लागून आल्यावर कसं त्या बायला वर्तणूक दिली जाते तशी मला वर्तणूक मिळालेली आहे पहिल्यापासून. लग्न लावून आलेली वर्तणूक मला मिळालेली नाही. जी महाग लागून आल्यावर कसं त्याला सारखं म्हणजे विरोधात लग्न केलं म्हणजे पोराने जर त्याच्या मनाने लग्न केलं तर त्या पोरीला वर्तणूक दिली जाते, तशी वर्तणूक मिळालेली मला. तरी पण मी म्हणते जाऊन द्या, आज नाही उद्या आपलं म्हणतात. मी कधी कुणाकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा केली नाही. फक्त दोन शब्द प्रेमाने बोलण्याशी व्यतिरिक्त मी कुणाकडून काही अपेक्षा केलेली नाही. मला प्रेम कमी मिळतंय. जे आपल्या माणसांचं प्रेम आहे ना, हे पहिल्यापासून मला आहे ना मिळालंच नाही. माझ्या लेकरांची बी तीच गंमत आहे. कुठं नाही कुठं मग भरपूर दुःखी आहे मी. आणि त्याच्यात असं होतं की मी एवढं करून सवरून मी प्रत्येकाच्या अशा टायमाला त्याला त्या माणसाला पुढच्या साथ देऊन माझ्या पदरात काय पडतं तर दुःख.
मला कुणाकडून आनंदाचं क्षण मिळत नाही, तर कोण मला आनंदाचं क्षण देत नाही. माझं मी स्वतः आनंदाचं क्षण हुडकून काढून माझ्या लेकरांना पण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. एक एक दिवस असं वाटतं बाबा बहिणीनो, असा धडका घेऊ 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 मोठ्या मोठ्याने रडावा आणि आपलं मन हलकं करावा असं वाटतं मला. लय वैताग येतो एक एक दिवस मला. तरी रडते मी, घरात रडती पडती गप बसती, भरपूर रडते. तरी रडून रडून अलीकडे तरी सोशल मीडियापासून मी आहे ना स्वतःला त्याच्यात गुंतवून घेतलंय. म्हणजे जास्त करून असं मला जर वाटलं की मी आता एकटं एकटं हे वाटलं की मग मी लाईव्ह घेते, सगळ्यांसंग बोलत बसते. त्याच्यात मग मला कुणी असं वाईट असं म्हणजे जे आपल्याबरोबर इथं घरी घडतं तसं जर लाईव्हला कुणी काय बोलायला लागलं की मग मला आहे ना सहन होत नाही टेन्शन. मग असं वाटतं की बाबा आपण ह्या माणसाला काही नाही बोलून हे माणूस आपल्याला असं का वाईट बोलतंय, ते आपल्याला ओळखत पण नाही. आपण ह्या माणसाला जर काय वाईट नाही बोललं आधी तरी पण हे आपल्याला का वाईट बोलतंय. मग मी तुम्हाला सांगते लाईव्हला बोलत असते. बसते आता घडीभर, मी इथंच बसणार जो मला जरा शांत वाटत तोपर्यंत, आणि मग परत जाईन घरी. जवळ शांत वाटत वाटत नाही तोपर्यंत बसते. लय रात्रीपासून माझी जरा जे कालपासून माझं जरा टेन्शन जास्तच वाढलंय भावा बहिणीनं, कमजोर झाली मी. आणि त्याच्यात प्रवासामुळं जास्त मला त्रास व्हायला लागला ना, प्रवास बी करते ना गाडी चालवायचा, त्याच्यामुळे जास्त जरा त्रास व्हायला लागला.
पोरीन पुढं रडत नाही मी जास्त तरी. पोरीन पुढं रडलं की पोरी आहेत ना तोंडाकडे बघत बसतात माझ्या. त्याच्यामुळं मग असं वाटतं की कुठंतरी जाऊन रडावं, लय रडावं असं वाटतं, लय रडावं, वरडावं, आरडावं, धडका घ्यावे आणि रडावं, असा त्रास होतो मला मग कधी कधी. कोणाच्या तरी खांद्यावर डोकं मांडावं, रडावं असं वाटतं. कोण आपल्याला समजून घेईल. बोलूच वाटत नाही मला अलीकडं अलीकडं कोणाला. घरातलं तर कोणी फोन केला तरी ना कोणाला फोनसुद्धा कोणाचं मी उचलत नाही, काय नाही. म्हणजे एकदम असे सगळ्याच माणसांपासून माझे मन इतकं नाराज झालेलं आहे. ज्याला मी आजपर्यंत जीव लावला त्याच्यापासून मला दुःखच मिळालं. लय मन नाराज झालंय आता, नाही बोलू वाटत कोणाला. लांब निघून जाऊ वाटतं कुठंतरी.
सगळं सोडून द्यावं, सगळं सोडून लांब निघून जावं वाटतं कुठंतरी, जिथं फक्त आपण एकटंच असावं, शांत. सगळं आहे भाऊ बहिणींनो, अन्न पाण्यावर मन लागत नाही, कशावर नाही, भाकरी तुकडं खाण्यावर मन लागत नाही, काय नाही, सगळं आहे. देवाने भरपूर दिलेलं आहे मला, पण मला त्याचा आनंदच माणसं घेऊ देत नाही ते. भाकरी तुकड्यावर मन लागत नाही माझं, अन्न पाणी खाण्यावर. त्याच्यामुळं मी जास्त मानसिक त्रासाने मी जास्त कमजोर होत चालली. माझ्या अंगात ताकद नाही राहिली आता. मी कुणाला टक्कर देईन इतकी. म्हणजे पूर्ण पहिल्यापासून मानसिक त्रास भरपूर चालू होता, माझ्या अंगात ताकदच नाही. मानसिक त्रासाने मी जास्त खंगत चालली, खंगत. घरी गेलं तरी, घरात बसलं तरी विचार, सारखं विचार चालू. काम जरी चालू असलं ना मग कोणतं तरी सारखं डोक्यात विचार चालू असतात. एकटं वाटतं, एकटं मला. तुमच्या बरोबर लाईव्हला ह्याला बोलल्यावर तरी बरं वाटतं. बोलते तेवढंच कुठंतरी मग ते ही होऊन जातं डोक्यातलं. त्याच्यामुळं लाईव्हला ह्याला येत असते मी सारखी. जेव्हा जास्त टेन्शनमध्ये असेल तेव्हा तर येणारच लाईव्हमध्ये मी येतेच. देवळात बसले होते मन शांत करायला, तर तिथं पण चार पाच बिवडी आली भावा बहिणी. चांगलं एकट्टे देवाळ होतं, म्हणलं बसावं तिथं, चांगलं डोकं तिथं शांत करावं. तिथे दोन चार बिवडी आलेली बघून पळाली तिथून, माणसात आली. म्हणलं दुसरीकडं आपलं बघावं कुठंतरी बसायला. माणसात आली मी आता.
थोडं डोकं शांत होईल म्हणलं. एकटी चांगलं देवळ होतं बसल्यावर. ते बेवड्यांचं लय भ्या असतं. दिसले की पळाली मी तिथे. आता लय आता हाय माणसं तिथं. गाड्या गोड्या वाहतात.